शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती स्पर्धा दोन हजार तेवीस. इयत्ता तिसरी, विषय गणित, घटक कालमापन. यामध्ये आपण पाहणार आहोत घड्याळ वाचन. अध्ययन निष्पत्ती तीन पॉईंट एकाहत्तर पॉईंट दहा. विद्यार्थी भिंतीवरील किंवा हातातील घड्याळावरून पूर्ण तासात अचूक वेळ सांगतात. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण घड्याळ वाचन पाहूया. घड्याळात दोन काटे असतात. हा आहे छोटा काटा, हा आहे मोठा काटा. छोट्या काट्याला तास काटा म्हणतात, मोठ्या काट्याला मिनिट काटा म्हणतात. छोटा काटा हळूहळू तर मोठा काटा भरभर फिरतो. लहान काटा तास दाखवतो म्हणून त्याला तास काटा म्हणतात. मोठा काटा मिनिट दाखवतो म्हणून त्याला मिनिट काटा म्हणतात. प्रत्येक दोन लगतच्या संख्यांच्या घरात पाच पाच मिनिटांचे अंतर असते, म्हणजे मिनिटे मोजताना पाचचा पाढा उपयोगी पडतो. तास काटा बारा व एक यांच्यामध्ये असेल आणि मिनिट काटा एक वर म्हणून पाच एके पाच म्हणजे बारा वाजून पाच मिनिटे झाली. आता मिनिट काटा दोन वर म्हणून पाच दुने दहा म्हणजे बारा वाजून दहा मिनिटे झाली. आता मिनिट काटा तीन वर म्हणून पाच त्रिक पंधरा म्हणजे बारा वाजून पंधरा मिनिटे झाली. आता मिनिट काटा चार वर म्हणून पाच चोक वीस म्हणजे बारा वाजून वीस मिनिटे झाली. आता मिनिट काटा पाच वर म्हणून पाच पाचे पंचवीस म्हणजे बारा वाजून पंचवीस मिनिटे झाली. आता मिनिट काटा सहावर म्हणून पाच संग तीस म्हणजे बारा वाजून तीस मिनिटे झाली.
आता मिनिट काटा सातवर म्हणून पाच सात पस्तीस म्हणजे बारा वाजून पस्तीस मिनिटे झाली. आता मिनिट काटा आठवर म्हणून पाच आठे चाळीस म्हणजे बारा वाजून चाळीस मिनिटे झाली. आता मिनिट काटा नऊवर म्हणून पाच नवे पंचेचाळीस म्हणजे बारा वाजून पंचेचाळीस मिनिटे झाली. आता मिनिट काटा दहावर म्हणून पाच दहा पन्नास म्हणजे बारा वाजून पन्नास मिनिटे झाली. आता मिनिट काटा अकरावर म्हणून पाच अकरा पंचावन्न म्हणजे बारा वाजून पंचावन्न मिनिटे झाली. आता मिनिट काटा बारावर म्हणून बारा पंचे साठ म्हणजे एक तास पूर्ण झाला. बारा नंतर एक वाजले. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा, साठ मिनिटे म्हणजे एक तास होय. एका तासात तास काटा एक अंक पुढे सरकतो. या काळात मिनिट काटा पुढे पुढे जात पुन्हा बारापर्यंत येतो, तेव्हा त्याची एक फेरी पूर्ण होते. यासाठी लागणारा वेळ साठ मिनिटे म्हणजेच एक तास होय. त्याच काळात तास काटा बारावरून एकवर जातो, त्यावेळी एक वाजलेला असतो. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा, तास आणि मिनिट ही वेळ मोजण्याची एकके आहेत. आता आपण घड्याळ वाचन करू. सुरुवातीला आपण पूर्ण तासाचे वाचन करू. किती वाजले? घड्याळात वाजले एक. आता घड्याळात वाजले दोन. आता घड्याळात वाजले तीन. आता घड्याळात वाजले चार. आता घड्याळात वाजले पाच.
आता घड्याळात वाजले सहा. आता घड्याळात वाजले सात. आता घड्याळात वाजले आठ. आता घड्याळात वाजले नऊ. आता घड्याळात वाजले दहा. आता घड्याळात वाजले अकरा. आता घड्याळात वाजले बारा. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण किती वाजून किती मिनिटे झाली ते पाहू. आता तास काटा दोन आणि तीन यांच्यामध्ये आणि मिनिट काटा पाचवर असताना पाच पाचे पंचवीस म्हणून घड्याळात दोन वाजून पंचवीस मिनिटे झाली आहेत. आता आपण या पद्धतीने घड्याळ वाचन करू. किती वाजले? एक वाजून वीस मिनिटे. या घड्याळात चार वाजून पस्तीस मिनिटे झाली. या घड्याळात नऊ वाजून दहा मिनिटे झाली आहेत. या घड्याळात आठ वाजून पंचावन्न मिनिटे झाली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्ही घरी घड्याळ वाचनाचा सराव करा. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया. नमस्कार.